हा प्रश्न महाविकास आघाडीचा नाही हा हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस सरप यांच्याकडे गेलेला महाविकास आघाडीच्या जागा निर्णय झाला ज्या पक्षाकडे ती जागा जाईल त्या पक्षाने आपला उमेदवार ठरवायचा करायची नाही करायचं त्याचा प्रश्न अठ्ठेचाळीस पैकी जवळ जवळ सगळ्या जागांचं एक पण झालेलं आहे काही ठिकाणी चर्चा थोडीशी चालू आहे जिथं चर्चा नाही तिथं पुन्हा कुठल्या पक्षाकडे हा मतदार हे स्पष्ट आहे तसं सातारा मतदारसभा सातारा मतदारसभेमध्ये उमेदवार कोण असावा याबद्दल चर्चा चालू आहे माझ्याशी चर्चा झाली की आपल्याला काय वाटत काल माझी माझी चर्चा झाली हे माझी पद्धत त्याला सांगितली पण शेवटी आम्ही त्यानंतर अखेर आणि केरळला महाविकास आघाडीची मिटिंग जाहीर बोलत राष्ट्रवादी काँग्रेस शहरात यांनी घ्यायचा विनंती आहे की आपण चांगला सक्षम उमेदवार घ्यावा भाजपला तुम्ही जो उमेदवार जिल्ह्यात त्याकरता आम्ही सर्व तातीनं काँग्रेस पक्ष आणि पक्ष पक्षाने आमच्या त्या भेटीमुळे काही श्रद्धेला काही उदाहरण आलेलं आहे तुला काय अर्थ नाही त्यामुळे जे काही आपल्याबद्दल विचार ने ने ते तुम्ही पवार साहेबांत बाबासाहेब तुमचा विचार आहे का शरद पवारांनी जर तुम्हाला स्वप्न दिली प्रश्न आहे विषयीचा घ्यायचं सुद्धा काही ठिकाणी झाले की ते आपल्याला काही इतर पर्याय सांगत नाही काँग्रेस की लढला असेल तर करता ते आलेलं नाही मला या ठिकाणी राष्ट्रीय बाबा पुढे नको राष्ट्रवादीमधून शशिकांत शिंदेचं नाव समोर येत कारण त्यांची उमेदवारी फायनल होण्याची चिन्ह आहे आपल्याला वाटतं का शशिकांत शिंदे राष्ट्रीय उमेदवार आहे बघा हा निर्णय राष्ट्रवादीने घेतात तो दोन निर्णय घेतील तिथल्या भागाने फक्त करून पुढे निर्णय घेतो काँग्रेसचा जर सोडला त्याचा प्रस्ताव जर राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका